नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी ती म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्ता फरवरीच्या वेतनासोबत मिळणार थकबाकी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वाढीव घरभाडे भत्ता माहे फरवरी पेड इन मार्च महिन्याच्या वेतन देयकासोबत थकबाकी अदा करण्यात येणार आहे. तसेच शालार्थ प्रणालीमध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. शालार्थ प्रणालीमध्ये डीएचे दर 53% टाकल्यानंतर ॲटो सुविधेनुसार घरभाडे भत्त्याचे दर हे वाढले जात आहे. वित्त विभागाच्या शासन निर्णयानुसार सदर वाढ करण्यात येत आहे, कारण डीएमध्ये 50%पेक्षा अधिक वाढ झाल्यानंतर सदर घरभाडे भत्त्यामध्ये वाढ नियोजित होती. जुलैपासून थकबाकी मिळणार. माहे जुलै 2024 पासून राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता थकबाकीसह घरभाडे भत्ता थकबाकी देखील मिळणार आहे. यामुळे राज्य कर्मचारी एकूण वेतनामध्ये मोठी वाढ होत आहे. सुधारित घरभाडे भत्त्याचे दर वास्तव्याच्या ठिकाणानुसार यापूर्वी 9%, 18% व 27% इतके घरभाडे भत्ता होते. आता सुधारित दरानुसार वास्तव्याच्या ठिकाणानुसार 10%, 20% व 30% असे सुधारित घरभाडे भत्ता मिळणार आहे. त्यामुळे आता माहे फरवरी पेड इन मार्च 2025 वेतन देयकासोबत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्तासह डीए फरक व वाढीव घरभाडे भत्तासह घरभाडे भत्ता थकबाकी अदा करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्ता थकबाकी आणि महागाई भत्ता 53% थकबाकी माहे मार्च महिन्याच्या वेतनासोबत मिळणार आहे. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जाहीर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.